नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, कवीश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या जन्मदिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. मराठी भाषेचे संवर्धन करणे हा यामागचा मुख्य उद्देश. ज्ञानभाषा म्हणून जरी इंग्रजीला आपण स्वीकारले असले तरी आपली मातृभाषा असलेल्या मराठीची गोडी विसरून चालणार नाही. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. मला वाटते अवीट माझ्या मराठीची गोडी, मला वाटते अवीट माझ्या मराठीची गोडी, सोपी सुलभ तरी ती डोंगर अज्ञानाचा फोडी. वर्णमालेची समृद्धी किती कौतुके बोलावी, वर्णमालेची समृद्धी किती कौतुके बोलावी, अज्ञानाच्या अंधारास ज्ञानप्रकाश ती दावी. शब्दालंकार सजलेले सरस्वतीचे ती रूप, शब्दालंकार सजलेले सरस्वतीचे ती रूप, माय संस्कार पेरते मला भावते ती खूप. हिचे अभंग अमृत घेती मनाचा ते ठाव, हिचे अभंग अमृत घेती मनाचा ते ठाव, करती हिचेच पोवाडे वेड्या मनाचा उठाव. कधी फुलाची पाकळी अशी असते मराठी, कधी फुलाची पाकळी अशी असते मराठी, कधी दुधारी तलवार अशी बनते मराठी, कधी दुधारी तलवार अशी बनते मराठी. झाली आक्रमणे किती नाही झुकली मराठी, झाली आक्रमणे किती नाही झुकली मराठी, झाली अंधाराची रात तेव्हा पेटली मराठी. झाली आक्रमणे किती नाही झुकली मराठी, झाली अंधाराची रात तेव्हा पेटली मराठी, झाली अंधाराची रात तेव्हा पेटली मराठी. मित्रांनो, चला तर मग एक संकल्प करूया. केवळ शुभेच्छांपुरता हा दिवस न ठेवता आपण सर्वांनी नेहमी मराठीतून बोलून आपल्या मराठीची गोडी वाढवूया. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.